ये ये नातू बा ये. <laughs> अरे पाहिलं का कोणाला? <laughs> हो आजी इकडे मांग अशीन ती, मी आवाज देतो. बस तू बस. अरे ऐकलं का? पाय ना कोण आलं.
आ, आले. कोण आलं माय? सकून सकून धंदा राहिला माय बाई. हा आली आली. या माणसाला तर बाई पाहुणा दिसला की चहा प्यायला घेऊन यास लागते. हम्म घरी निरा चहाची टपरीच खोलेला आहे म्या. काय हो माय, आज एवढं मोठं धुणं काढलं, इकडली साफसफाई काढली, पण या माणसाला काही कळते काय? हम्म चल माणसाले चहा प्यायला घेऊन आली. हा कोण हाय? ओ my बाई, ना तू आहे. मी म्हणलं पाहुणेच होत का कोणचे? <laughs> ओ my, हे का पाहुणेच आहेत माय बाई. काही आला रे?
मी कालच आलो आजी. अरे बस ना बस. तू तुला का का- का वाढतच राहते का काय माहित? हा किती उत्साह होतो अजून. <laughs>
अहो त्याचे आई बाबा दोघे उच्च आहेत ना मग. <laughs> का रे बाबू, आई आली का?
हो आजी, आई आली.
अहो मग त्याचे बाबा आहेत का, भाऊ बाबा आहेत का संग? अ, मी काय म्हणतो, पाहुणेली बोलावून घ्या ना, चहा चहा होऊन जाते मग. आता याला चहा करा, मग अजून त्याच्या बाबाला बोलावतील, त्याला चहा करा, त्याच्यापेक्षा चहा चहा होऊन जाते मला. मी काय म्हणतो, आवाज द्यायला होता का हो? का रे बाबू, तो आईले सांग, मीच बोलावतो तिला, आवाज देतो अजून.
आजी माझ्या बाबानीच आले, आईन मीच आलो. <laughs> आई आता आंघोळ करायला जायलाय, ते नळ आला ना आज, तर मग ते मामीचं चालू आहे अंग धुवून घ्या अंग धुवून घ्या, <laughs> कपडे धुवायले मग. <laughs>
हो ना बापा, ते नळ आला की ते हायच धुंद, मला तेच ना धुणं काढलं म्या. <laughs> ना तर नळ आला त्या दिवशी घ्या लागते करून. हा. बस मी चहा ठेवतो तुले, मग गिन तो आईला आवाज आता राहू दे, आता करते तिले आंघोळ गिंगोळ सुकानं. <laughs> मग बोलावीन. हा ना मग कमी हा का चालले?
अबं का गोष्टीच करतं काय? चहा कर त्याले, काही कॉफी गिफी कर, शहरातला माणूस आहे तो, कॉफी कर त्याले. नाही नाही आजी, काही नाही पाहिजे मला, मी का पाहुणा हो का? काही नाही पाहिजे मला, मी तसाच बसतो.
नाही रे बापा थांब, तुले कॉफी नाही चहाच करतो, तो संग मी बी घेतो. हा सकाळपासून ते धुणं धुवून राहिली, ते साफसफाई काढली, त्यानं मा बी जीव थकला, चहा पितो तो संग जरशिक. अरे आम्ही घरी नव्हतो ना इतके दिवस, मामाच्या घरी होतो ना तिकडे हैदराबादले. हा मामाजवळ होतो. हो, मामी नाहीच म्हणे, होतीच राव म्हणे, पण मॅ नाही बाय बाई, आमचं एवढं मोठं घर वावर का सोडून काय करावं माहिती तिथे दोन खोले. हं, ते शहरात तुम्हाला गमती ती इतकं हितभर बाल्कनी, तेच माय बाल्कनी बाल्कनी. म्हणलं आमच्या घरी सवयच पैसा अंग नाही. हं, काही होऊ घाला न काही करा न कसंही करा, मग गमते का रे खेड्यातल्या लोकांना शहरात नाही गमत बरं बाई. पण ते आता राहा लागते, मामी जीव लावते, मामा म्हणते राहा राहा. पंधरा दिवस होतो आम्ही अ, <laughs> हैदराबादले.
हो का, मामाकडे गेले होते का? असं असं. जाय कर चहा बाबू, ते आजी गप्पाच करते, दोन घंटे चहा शिजवायला लावते ते.
काय बापा कसे बोलतात तो आबा.
<laughs> आजी मला उलचाकच करतो, मी काही चहा नसतो घेत.
बरं बरं करतो, उलसाक करतो. तो आला निमित्तानं मी बी घेतो ना रे. बस तो मायले आता बोलाईन मी दैपारची, आता सकून सकून मी बी नाही बोला तिले.
का रे बाबू, आता काय चालू आहे? तू कोणत्या वर्गात आहेस, म्हणजे काय शिकून राहिला तू? आता बारावी झाले आबा मला, आता जे डबल ची तयारी चालू आहे, म्हणजे क्लास लावले म्या. म्हणजे इंजिनियर व्हायचं आहे का काय काय डॉक्टर गिक्टर? आबाजी इंजिनियर? <laughs> हो हो बरं आहे बा, लय लेकरं बा ते आता इंजिनियरच होतात बा. <laughs> चांगला आहे चांगला आहे. मग काय इंजिनियर झाले की कंपनीने नोकरी लागते. <laughs> चांगला आहे चांगला आहे, शिका शिका. <laughs> बरं आहे. आपल्या मामाने इथेच करेल ना बाबू. हा पण ते त्याचं अलग होतं काहीतरी. हे तू काय म्हणलं ना ते काय जे ते ते जे नबली काय होय ते ते तसं नव्हतं केलं त्यानं, त्यांना काही न्यारच होतं त्याचं. मामाला विचारतो तू, मामा लय लय माहिती आहे बाबू याच्यातलं. इतक्या मोठ्या कंपनीत मामा इतक्या वर्ष झाले काम करून राहिले, अनुभव राहते, माहिती राहते. तू मी नंबर देतो मामाचा, तू विचारजो, चौकशी करजो ती.
अरे राघव, मामा लय मोठ्या कंपनीत नोकरीला आहे ना, मग मोठा साहेब आहे तर ती. हो, त्याच्या हाताखाली पंचवीस तीस लोक आहेत म्हणते. हो <laughs> आता तर बापा त्याच्या उपर त्याच बढोतली होऊन राहिली ना, काय म्हणता तुम्ही ते परमोशन होऊन राहिलं. हो. <laughs> मामा आहे असं शिकलाय तो आवानी लय लय शिकलाय मामा, मोठ्या कंपनीत आहे ना. झालं माई एकदाच हे काम बाई झालं की पंधरा वीस दिवसाचं नाश्त्याचं आणि यायचं अंद्यामध्ये खायचं टेन्शनच चाललं जाते बाई. नाही तर मारे काही काही आणू आणू खातात, चिवडा लाडू असं काही घरात करून ठेवलं की टेन्शन नाही. जाय तिकडे माय बाई, या बारीनं लय झाला का बाई चिवडा. <laughs> ते मागचे मुरमुरे मला वाटे बाई बाई लयच टाकले ते, जाऊ दे. आ हो जाऊ द्या, लेकर नाहीतरी पाहिजेच आनंदात. आता झोपेतून उठू द्या ना, झोपेला नाही तर आता लोक आला असता चिववा चिववा करत. <laughs> चिववा म्हणते, चिववा दे दे कालच तर मागे माय मग ते झालता तर मग त्याच्या मायन ते इकतचं पाकिट आणलं ते शेव मुरमुऱ्याचं ते दिलत. काय माहिती कितकं घेते हो बाई त्याच्यात, अर्धी वाटी शेव मुरमुरे ते निघत नाहीत मुरमुरे आणि ते मुलशेक शेव आणि ती अर्धी वाटी सुद्धा माय बाई पाच रुप पाच नाही माय दहा रुपयाचं. हम्म या पोरीच्यानं पैसाही खर्च होते हो बाई, आपल्याच्यानं नाही होत हो माय, माझ्यानं नाही देवल्या जात बाई कोणी काय म्हणू बाई व. <laughs> आपल्याला दहा रुपये दिले नाहीत जात कुई माय असं खर्च करा माय एवढाला पैसा. आजकाल महागाईच तशी आहे इन बाई, स्वस्त काहीच राहिलो नाही. ओ my समद महाग झालो ना तर स्वस्त काय सांगा बरं. हा काहीच नाही ना माय. आणि हे घरच्या पेक्षा या लेकरा बाकराईले इकतच ते पाकिटायचं भल्ल पट्टे आपल्या लेकराईले तुम्ही पाय. हा ती पाकिटातलं भल्ल हरकानं खातात, आवडीनं खातात.
महागाईची माणसानं तर गोटच नका करू माय बाई. काय बाई कुकळल्या कुकळच गेली बाई महागाई. आता पैसा आहे तर न्यारी गोट त्यातली गोट, आणि ज्याच्याजवळ नाही त्याचं बिकटच की नाही व. काय बी बाई लेकराचं शाळा शिक्षणाचं बाई. त्या दिवशी अं, श्यामा सांगे अं, म्हणे अं, लाख लाख रुपये लेकराची ट्युशनाची फी आहे. म्हटलं माय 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 लाख रुपये बारावीची आणि दहावीची ती ट्युशनाची फी कोणाची तरी त्याच्या दोस्तातली का कोणाची गोट सांगे बाई, त्याच्या पोराची भरली म्हणे लाख रुपये, एक लाख बंदा. सांगा बाई असं काय शिकवतात माय बाई? हा असं वाटते का माय बाई त्या ट्युशनात गेले की लेकरं निरा झाले हम्म, मोठे मोठे साहेब मग असं आहे का कुठे? हा श्याम सांगे म्हणे आई एक एक लाख रुपये ते साध्या साध्या ट्युशन म्हणे. म्हटलं बाय बाय व, म्हटलं श्यामाला म्हणलं आता बस तुला तर दोन आहेत म्हणलं. <laughs> तर हो म्हणे. म्हटलं बाबा बाई सांग किती पैसाचा करतो बाई, हं? पाण्यासारखा पैसा जाते लेकराला शिकवतो म्हणलं तरी. हा खाऊ पिऊ घाला, कपडा लत्ता घ्या, शिक्षण द्यायचं, बुडे मागे मग नोकरी, लग्न कार्य, लहान पैशाचा तास लावा लागते हो. हो ना बाई. आ खरंच लय महागाई झाली बाई. पहिला काळ स्वस्त होता बाई किती म्हणलं तरी. आता मा मोहिनी माई मोहिनी ते पंधरावी शिकली ना, पण एवढा खर्च नाही आला बाई. माय मोहिनी ना दुसऱ्याचे पुस्तकं दुसऱ्याचं असंच घेतलं बा माय, काही लय खर्च नाही केला मा पोरीनं. हम्म, जे खर्चाचं काम असलं ना ते केलं नाही. ट्युशन नाही लावले मा लेकीनं. काय सांगू बाई तुम्हाला, ट्युशन काहून तर पैसेच नाही होत ना बाई आता. हा अन कुठून लावा अन कुठून करा अन कसं करा अन कसं नाही. तिचा बाप होता त्यातलं दहावी लग तरी बरं होतं, मग ते त्याच्या उभार तर माय तरी बी मा मादेरानं म्हणे मादेर काय आलं म्हणा मादेर म्हणत सखाराम म्हणत लावतो म्हणत वहिनीला ट्युशन, पण मोहिनीच नाही म्हणे. नाही म्हणे काका मला नाही पाहिजे म्हणे ट्युशन, मला काही सांग कळत नाही म्हणे त्यातलं, मा असं नाही मा तसं नाही. तिला असं वाटलं असेन की काका पैसे लावतीन तर काकू भांडते. हा हे पार्वती भली अग ओ my सखारामनं मा पोरीला एका दिवाळीले फराक आणला, त्या पोराले डरेस आणला आणि मा पोरीले त्याने फराक आणला. तर बाई पार्वती भर दिवाळीच्या दिवशी भांडली होती बाई मा पोरी संग मा संग, मला ते येतच आहे अजून. तर म्हणून मा मोहिनीनं म्हणलं असेन काका मला कळत नाही म्हणे ते ट्युशन मास्तर काय शिकवते तर मला कळतच नाही म्हणे, मला लावूच नका म्हणे ट्युशन. मग पोरीनं घरीच केलं व, घरी केलं, याला त्याला विचारू विचारू, ती तिची सोबतीन होती, अं, ते तिला विचारू विचारू. आता आपल्यालाच काय कळते मा, काय कळते मग बाई मला वडाणी जात बाईले. हा पण मग पोरीनं ब- तसंच केलं बाई ब. हं. लय मा मोहिनीले परिस्थितीची जाण आहे, पहिलेपासून तिले परिस्थितीची जाण आहे बाई. एक रुपया तिनं उब्बार खर्च केला असेल तर सांगा. अं, हा कोण भातकं जरी दिलं ना, आता समजा लहान होती तावाक ती बी, आता तिचा बाप होता तावाक तिची बी गोट. अं, बाप नव्हता मग तर लय समजूतदार झाली ती, पण तिच्या बापाच्या देखत बी असं कोण भातकं दिलं ना तर माई मोहिनी खर्च ना करी, जपून ठेवे.
आणि सांगा बाई, असा जर खर्च लागला असता तर आपण कुठून केला असता माय? आणि कायचं माथा करतं माय बाई? हा, ज्याच्याजवळ हाय तो लावते, नाही तो काय करते, असंच आहे माय बाई. <laughs> पाहिजा ते चिवडा वाताय होईन नाही तर भरा डब्यात. हो काढा थोडं मोठा डबा काढा, त्या आठवणीच्या पुडके नका काढू, राहू द्या ते बांधेलच्या बांधेलच. ते उघडले की मग मन लय दुखते, एक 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 याद येते मग जुनी, एक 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 आठवते मग. <laughs> जाऊ द्या ते, झालं गेलं गंगेत टाकून द्या. आता तुमच्या मोहिनीला हाय का कायची कमी? हम्म आत्ता मोहिनीनं म्हणलं की शिट्टीभर मा पोरग पोयत आणते. <laughs> जाऊ द्या, सारे दिवस माणसाचे सारखे राहत असतात काय, बदलतातच दिवस. <laughs> ते लाडू माय भरा माय बाई. आला बाई, आला आला, उठला व माय बाई, बाळ गोपाळ उठला आता, आला लाडू खायले.
लालू आजी लालू लालू.
<laughs> गेले इन बाई लाडू गेले आता तुमचे, भरा लवकर डब्यात.
आजी लालू चुवा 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 चुवा.
काय असा इंद्राला बाई लाडून चिवडा पाहून चिवा केला हो मा, एका आजीनं चिवा केला, एका आजीनं लालू केले. लाल्लू होय माय तो, लाल्लू हो लाल्लू ये
आजी घेऊ घेऊ लालू लालू घेऊ.
<laughs> घे, एकच घे, एक मग दिदीला द्या लागते, बाकीचे द्या हो बाई, ते देऊन द्या बरं त्या बॉचे, त्या बॉचे बापा आपले नाही, ते बॉ घेऊन जाते. एक घे, हा एक दिदीचा. ऐक ऐक, मी देतो मी देतो, मागे बाई मागे बाई.
नानू नानू
<laughs> किती बाई महाराजाने लाडूचा हरी किती व असं वाटते, टोपलेचे टोपले भरून डबेचे डबे भरून ठेवा आणि लेकराला खाऊ घाला. किती बाई. आणि गुणाचा किती आहे पाहिलं का इन बाई, हात घातला का? हा एखादं लेकरू तर आलो असतो, धडधड सारं मोडतोड केलं असतं, सांडूबड केलं असतं. हम्म हात घातला का? मागून राहिला एक. किती समजूतदार आहे बाई म्हणा तू, नजर ना लागू माय कोणाची, लयच गुणाचा आहे बाई. लाल्लू पाहिजे माय, लालू त्यासाठी केले, आजीनं त्यासाठी केला, पण चिवडा केला, लाडू केला. आपली दीदी कुठे? दीदी नाही उठली का?
दीदी अनु अनु दीदी दीदी अनु.
हम्म खोकला त्या लाडूवर, काही खोकला बसत नाही, कुप्प्याच्या कुप्प्या देणं चालू आहे बाई. <laughs> आज रात्री झोपता झोपता ये रे धुनी देतो मी, ते हळदीची धुनी दिली की नाही लेकराचा क खोकला आहे ते कमीच पडते. हे काय व औषध गोळ्या औषध गोळ्या, याच्यापेक्षा हे घरगुती इलाज चांगले असतात.
मम्मी बापा रे, <laughs> चिवडा लाडू केले काय?
आ हो रे बापा, माय भाजीपाला आणला काय? ठेव बापा ठेव, तिकच ठेव आता, हे सगळं भरायचं, हे भरलं की होते मग अतिच निवडल्या जाते, ठेव तीच अति खाली नको ठेवू ना, वदर ठेव ना बाबू हाय दिन सारं सांडू, पहिले हे भरतो आता मग हे करतो.
थांब थांब मी ठेवतो थांब.
ठीक आहे नानू
काय बे, हा लाडू लाडू पाहिजे का बाबू? लाडू खायला आला का बाबू?
बसा आता तती तती बसा, खाली बसा, मांडी मारून बसा. काकाले न तुले देतो. हा बस तती मांडीवर.
<laughs> तू बस, मी येतो, हात पाय धुवून येतो. हा तू बस बस, मांडी मारून बस, आजी लाडू देते मग.